विमानतळ पोलीस स्टेशनचे FIR number 558/2025 या गुन्हा तसेच कालेपडल आणि इतर पोलीस स्टेशनचे गुन्ह्याचे मध्ये जप्त झालेले फायर आर्म्सचे चौकसी अंती असं निष्पन्न झाले की हे लोक बडवानी, जिल्हा मध्य प्रदेश यांचे उमरटी गावमध्ये या वेपन बनवण्याच्या यांचे जे आहे ते मिनी फॅक्टरीज आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे जे आहे पुणे पोलीसचे टीम बडवानीमध्ये गेले आणि त्यांनी उमरटी गावमध्ये रेड केलेले आहे. या ऑपरेशन दरम्यान आपला पुणे पोलीसचे झोन 4चे DCP Somay Munde यांनी लीड केलेले आहे. त्यांच्यासोबत क्राईम ब्रांचचे लोक, QRTचे लोक, त्यानंतर वायरलेसचे लोक, गॅस गन सेक्शन असा एकूण 105 लोकांची टीम जे आहे ते या उमरटी गावमध्ये गेले आणि त्यांनी आज सकाळी सकाळी सर्च केलेलं आहे. या सर्च दरम्यान त्यांनी जे हे अग्निशस्त्र बनवण्याचे अड्डे होते ते 50 ध्वस्त केलेले आहे. त्यासोबतच त्यांनी 36 लोकांना आतापर्यंत डिटेन केलेले आहे आणि त्यांची चौकसी चालू आहे. या रेडचे दरम्यान तिथे जे आहे ते अग्निशस्त्र बनवण्याच्या बरेच साहित्य पण जप्त करण्यात आलेले आहे आणि अजून हे प्रोसेस जे आहे ते गावामध्ये मध्य प्रदेश पोलीस यांच्या सहकार्याने चालू आहे आणि उद्या जे आहे ज्यावेळी हे टीम परत येतील त्यावेळी यांच्याबद्दल आपल्याला पूर्ण सविस्तर माहिती मिळणार आहे आणि ते जे आहे मीडियासोबत शेअर केले जाणार आहे. Thank you.